नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील होणार सून मी या घरची या मालिकेतून प्रसिद्धीस आलेली मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही प्रेक्षकांची आवडती अभिनेत्री आहे. तेजश्री तिच्या मालिका, चित्रपटांसोबत वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत येत असते. तेजश्रीने होणार सून मी या घरची या मालिकेमधील को स्टार शशांक केतकरसोबत प्रेमविवाह केला होता. मात्र त्यांचं हे लग्न फार काळ टिकू शकलं नाही. एका वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. आता त्यांचा घटस्फोट होऊन नऊ वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता तेजश्रीला पुन्हा एकदा लग्न करायचं आहे आणि याविषयी दिलेल्या एका मुलाखतीत तिने खुलासा केला आहे. तेजश्री म्हणाली, एखाद्याच्या आयुष्यात चढउतार येतात तेव्हा आपण कोलमडतो, थांबतो, ब्रेक घेतो. मी स्वतःला समजावलं, नीट राहायचं असेल तर काम करणं गरजेचं आहे. लोकांना असं वाटतं की मी करिअरकडे जास्त लक्ष देते, पण मला आता लग्न करायचं आहे. मला कुटुंब आवडतं, मला कुटुंब हवं आहे. तेजश्री पुढे म्हणाली, लग्न करायचं आहे ही गोष्ट माझ्या एवढी डोक्यात होती की वयाच्या चोवीसव्या पंचविसाव्या वर्षी मी तो निर्णय घेतला होता. पण मला आता माझ्या आयुष्यात सेट व्हायचं आहे. त्यामुळे जबाबदार मुलगा मिळाला की मी लगेच लग्न करण्याचा निर्णय घेणार आहे. तसेच तिने कसा मुलगा हवा याविषयी ती म्हणाली, लग्न या शब्दाचा आदर करणारा, जबाबदार, शांत आणि माझी बडबड ऐकून घेणारा मुलगा मला हवा आहे. कारण मला बोलायला फार जास्त आवडतं. मला कुटुंब आवडतं आणि मी पार्टी करणारी मुलगी नाहीये. मला कुटुंब आवडतं. तर मंडळी, तुम्हाला तेजश्री प्रधान आवडते का हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.